सोनी काय म्हणते?
काय तर काय भेटत नाही काय नाही म्हणून म्हणलं राग आला ग. आता 9:15 वाजलं तरी गाडी भेटा नाही म्हणून म्हणलं ही गावच नसाय पाहिजे.
आणि 8:30 8:45ला सोनीला कामावर पोहोचायचंय.
8:45 पर्यंत.
अलीकडे सर जरा.
कुठं कुठं कामाला?
जीवरला.
काय करायला?
दवाखान्यात कामाला आहे.
कुणच्या दवाखान्यात?
आणि तिकडं आहे लांब स्टँडकडं.
कुणाचा दवाखाना? काय नाव आहे?
रोकडे नवीन झालाय दवाखाना.
म्हणलं काय बाय सोयाबीन आहे आणि थांबायला बी जागा नाही काहीच नाही.
आता इथं गाडी लवकर भेटत नाही आणि पुढं गेलं की उशीर होतो या. पुढच्या माणसाला काय तोंड द्यायचं मग? रागाच्या भारात ते माणूस म्हणताय तुम्ही कामाला नाही आला तरी चालतंय.
नका येऊ मग. काय करा, गाड्यांमुळं काम चांगली सुटायला लागली. ज्याला गाडी आहेत ना स्वतःच्या घरची तीच कामाला.
आणि आपल्याला बी गाडी आहे की मग गाडी घेऊन जा की तू. तुला काय गाडी नका म्हणती का मी?
मग बाई.
आजपासून सोडून दिली का ही सोनी?
सोनी माघार येत असते मी संध्याकाळी.
माझी सोनी गा जीवाची लाडकी सोनी.
होय.
अशी बी दिसतील तशी बी दिसतील कुठं बी बसतील उगाच हसती.
उगाच हसती. अगं टमटमे संप ऐकत आहे. मला तर 2-3 दिवस झाले इष्टी पण दिसली नाही मग.
सोनीला म्हणलं तुझ्या तुझ्या मनानं तुझं तुझं व्हिडिओ करत जा सोने. एखाद्या बारीला स्वतःच्या हातानं व्हिडिओ करत जा. माणसं म्हणताले ही राधीला चोंबडा चपाती करते या सारखं तुझ्या व्हिडिओ मध्ये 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 करत असते. लोकांना तुला बघू वाटतं आणि तुला गरज नसल्यासारखं करते.
अगं चोंबडा चपाती नाही ग राधा मावशी.
तर ही म्हणते की मोबाईल माझा खराब झालाय.
खराब झालाय मोबाईल. नवीन घेऊन दे मग.
लगीन करा तर होणार तुम्ही. अगं ग बाया.
नवीन घेऊन दे की मग काढते माझं मी. माझं चांगलं निघत नाही, माझा कॅमेरा खराब झाला तुला माहिती.
आला बाई रिक्षा रिकामाच आला.
तिकडं चाललाय.
तिथं दोन चार सीट आहे.
शाळेचा रिक्षा चालू झाला बाई. अगं बाय टेंभुर्णीला चाललाय तो रिक्षा.
जायला काय.
पुरींच्या शाळेचा ह्या रिक्षावाल्याला विचारते, म्हणते मला बी कामाला घेऊन जा नर्सरीत. जाऊ का?
टेंभुर्णीला चालले.
हम्म.
काय करावं मला तर मला वाटतंय मग माझं काम चांगलं.
एसटी पैसे.
सोनीला ह्यो मोबाईल सुद्धा मॅच घेऊन दिलेला आहे. पहिले आलते माझ्यापाशी तेव्हा मॅच घेऊन दिलेला. सोनीला कामाला जायची तर कामाला वाटायचं येताना कुठवर आली, गाडी भेटली का नाही, काळजी लागायची. पावसाचा दिवस, वैतागून वैतागून म्हणलं जाऊ दे म्हणलं, मी बी मिरची का घरी म्हणलं, पण नग कामाला मग का इकडं नाही काय इकडं.
टेंभुर्णीला जायचं असलं इकडच्या गाड्या भेटतात म्हणलं.
आधी ह्या रिक्षावाल्याला आम्ही काम विचारलं होतं नर्सरीत, पण त्यांना आम्हाला काम विचारलं तर आम्हाला जायचं होतं निलेश दादाच्या इकडं. परत पाहुणे यायचे होते हाय का नाही, पुन्हा पाहुणे यायची होती,
तर पुन्हा आधार कार्ड
पुन्हा आधार कार्डाचं नाचायला लागलं. शेवटी ती मालक काय म्हणलं माहिती का ते रिक्षावाला, तुम्ही कामाला येऊ नका म्हणला, तुम्ही कामाला येत नसताय म्हणला, 2-3 बऱ्या झालं तुमचं, मी पुढं मालकाला विचारतोय म्हणला, आणि तुम्ही येत नाही, तुम्ही सांगता पाहुणे जे यायच्यात, आधार कार्डाला जायचंय, तिकडं अर्जंटच जायला लागतं या, आणि 2-2 3-3 दिवस येतच नाही, त्यामुळं म्हणला तुम्हाला नाही आता नेऊ शकत.
तुम्ही येत ना
मग परत इकडं कपड्याच्या दुकानात इकडं तिकडं काम विचारलं. सोनीमुळं मला ही गप बसायचं येतंय व, हे सोनीमुळं लय नडून पडले मी. मग सोनीला म्हणलं 4 व्हिडिओ टाकत जा रोज 5-5 मिनिटाचं.
का? अगं व्हिडिओ ने बघतात
ती व्हिडिओ सुद्धा म्या टाकला तरच तिच्या आयडीवर व्हिडिओ.
तुझ्या कॅमेरा चांगलं निघतात आहे, तू काय समजून घेते म्हणून.
अगं किती दिवस तरी मी 6 महिने फुटका मोबाईल वापरला आणि आता कुठे ह्यो मोबाईल घेतला या, ह्यो मोबाईल घेतला तर ती पहिलाच हप्ता गेला ह्याचा आताशे.
जाऊ दे, मला बी लय काम लागलं ना चांगलं मोठं नाही का, म्हणजे मोठं म्हणजे लय दिवस झालं ना, मग मी पण घेईन, मग तेव्हा माझं मी काढ, तवर काढ तुझ्यात काय होतं आपल्या बहिणीला समजून घे की
म्हणजे ह्या कामाला बी लावायचं का? तुझा पहिला पगार झाला ना युट्यूबचा सोने, पहिला तुला मोठा मोबाईल घेऊन देते मी. आणि हा
चांगला, मग मी माझं मी व्हिडिओ टाक.
हा
तिथं दवाखान्यात नाही पण इकडं आल्यावर कर.
हप्त्यावर मोबाईल घेऊन देते तुला पहिला तुझा पगार झाला की.
अरे थांबव
किती चाललंय म्हणते ते. चांगलं बोलत जा की व्हिडिओ मध्ये.
ध्यानातच नाही राहिलं. उशीर झाला आधीच ग, उशीर.
बघितलं ना सोने, चल तुला स्कूटीवर सोडून येते मी.
तू जाते स्कूटी आणाय तर इकडं गाडी. अगं
स्कूटीवर बसायला पण भीती तिला. मी सकाळीच म्हणलं चल 8:30 वाजता तुला स्कूटीवर सोडते.
सकाळी जायचं होतं घर.
अहो ही लय भीती.
वाटतं.
कार गाड्यांना हे हात करू वाटत नाही.
नको बाय.
तर सोनीचा पहिला पगार जर झाला का नाही युट्यूबचा, तर तिला मोबाईल घेऊन देते, सोनीला कानातलं घेऊन देते.
मोबाईल.
ती बुंगीला तर कानातलं मीच करणार आहे माझा पगार झाल्यावर. ही पगार तर माझा युट्यूबचा 7,000 रुपये झाला ह्या महिन्यात. 7,000त कसं कसं भागवलं, लोक उसणं पासणं केलं आणि निलेश दादाच्या इकडं गेली परचाला आणि महाबळेश्वरला. तर मी तर तिकडं इथं पांडुदादाच्या इथंच माझा थोडा म्हणजे जाण्या येण्याचा खर्च झाला, आता बाकी काय ना, बाकी सगळं त्यांच्याच भरोश्यावर गेली होती मी. परत कारभारीचा पगार झाल्यावर मग लोकांचं देणं दिलं, फक्त आता कपड्याचं राहिलं तर भुंगीच्या द्यायचं, नाही तर सगळं.
कोण गेली महाबळेश्वर?
ती म्हणली असते हिथं आंबट चिट होऊस तर बुरा लागूस तर हिथं बसल्या त्या घट पडूस तर बे मागणं आली बी चालली बी, म्हणून ते बघत असते कवा अर्धा तास एक तास होऊन गेला का आपण इथं बसलेलो. त्यांना घट पडलं इथं बसून बसून, तर यांना गाडी भेट ना.
काय ते ईडी आहे बाबा, ईडी आहे कुठं कुठं.
मग म्हणलं ते बघत असेल वळू वळू की ही तर ती अयो पडली असते काय सोन्या मी.
तू पडू दे ग, त्याचं काही नाही, तू पडू दे.
हा
पण तू काय म्हणते त्याचं मला लय हसायला आलंय. त्यावेळी तर टिकली लागल्या.
बघ टिकली काढते का नरड दाबते माझं.
खोटं वाटलं असं तर काय. त्याला बरं एसटीवाल्याचा फोन. काय
इष्टीवाली तर किती माझ्या ओळखीचे झाल्यात बघितलं ना. इष्टीतनं डायरेक्ट हात करतात, हाय हेब्रीबडे म्हणून हाक मारतात मला. हाय हेब्रीबडेचा लयच बाया हे झालाय. नेहला असतं की पोरांना तुम्हाला ह्या कंडक्टरचं पोरग होतं.
कोण? अगं मग तसं इथल्या गावात मला जर गाड्या घरात नरड्याला
टोक टोक ठेवते तो पोरग कसं मागच्याला कोट करते.
तो लय कुठं ती लेकरं लेकरं लय आगाव आगाव झाले ती बाई.
मग काय तर. तर चला आपल्याला सोनीला मोबाईल घेऊन द्यायचा आहे, त्यासाठी काय नाही मला सपोर्ट करा. सोनीचा अजून पगार यायला लय टाइम आहे, सोनीचा अजून काय मोनिटाईज झालेलं नाही, पण होईन हळूहळू मोनिटाईज होईन. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट चांगला भेटतोय सोनीला, म्हणून मी सोनीला म्हणत असते की तू व्हिडिओ कर व्हिडिओ कर. तर आता ती सांगायला लागली मोबाईलचं कारण
मोबाईल नाही आज सगळं पांढरं पांढरं शिपट तोंड दिसत.
म्हणजे तिचा पुढचा मोबाईल आहे का नाही हो हा खराब झालेला आहे, आणि मागचा कॅमेरा पण आतमध्ये धूळ ही गेलेली आहे ना, ती ही पण मोबाईल मी तिला घेऊन दिलता मागल ते, तिला मोबाईल घेऊन दिला म्हणजे करल व्हिडिओ.
कॅमेरा का. हम्म.
तिला बी हप्त्यावर घेऊन देणार काय बाई, माझ्याकडे पैसे नाही तर घर भागवून ही करायचं म्हणलं तर त्यातमध्ये नवरा माझा मरणाचा वराटतोय. तर चला बाय, गाडी भेटली तर भेट.